हिंदी मालिका सृष्टीतील ग्लॅमरस मराठमोळा चेहरा म्हणजे अभिनेत्री नेहा पेंडसे. 2020मध्ये नेहाने उद्योजक शार्दूल सिंग बायस सोबत लग्न केलं आणि खळबळ माजवली. घटस्फोटित शार्दूल सोबत लग्न केल्याने नेहावर ट्रोलिंग झाल्याचं दिसून आलं. तिचं लग्न आणि लग्नाचे फोटो चांगलेच व्हायरल झाले होते. मात्र आता नेहा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि त्याचं कारण आहे तिने नुकत्याच तिच्या मुलींसोबत पोस्ट केलेले फोटो. नेहाने 5 जानेवारी 2020 रोजी मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक शार्दूल सिंग बायस याच्याशी पारंपरिक मराठी पद्धतीने लग्न केलं. नेहा आणि शार्दूल यांना स्वतःची मुलगी किंवा मुलगा नाहीये. शार्दूलला त्याच्या मागच्या दोन लग्नांमधून दोन मुली आहेत. शार्दूल यांचे पहिले लग्न उद्योजिका अनिता अगरवाल यांच्याशी झालं होतं. त्यांचे लग्न 2017मध्ये घटस्फोटाने संपुष्टात आलं. या वैवाहिक आयुष्यातून त्यांना एक मुलगी झाली, तिचं नाव रिया बायस. दुसऱ्या लग्नातून दुसरी मुलगी ती म्हणजे आलिया बायस झाली आहे. शार्दूल यांच्या मुली रिया आणि आलिया या दोघीही प्रसिद्धीपासून दूर राहतात. ते आपल्या खाजगी आयुष्याबद्दल फारशा माहिती शेअर करत नाहीत. नुकतंच नेहाने आपल्या या सावत्र मुलींसोबत फोटो आणि व्हिडिओ शेअर केलेत. या पोस्टमध्ये नेहा, तिचे पती आणि दोन मुली हे परदेशात वेकेशन एन्जॉय करताना दिसतात. मात्र याआधी नेहा कधीही आपल्या मुलींसोबत फोटो पोस्ट करताना दिसली नाही. मग अचानक तिने हे फोटो का पोस्ट केले असावे अशी चर्चा सध्या नेटकऱ्यांमध्ये सुरू आहे. आपल्या सावत्र आईची प्रेरणा घेऊन रिया आणि आलिया अभिनयात येणार आहेत का असा प्रश्न देखील नेटकऱ्यांना पडलाय. तूर्तास हे फोटो पाहून नेहाचं आपल्या सावत्र मुलींसोबत चांगलं बॉन्डिंग असल्याचं दिसून येतंय. नेहा पेंडसे यांनी त्यांच्या अनेक मुलाखतींमध्ये सांगितलंय की शार्दूल यांनी त्यांच्या पूर्वीच्या नात्याची आणि मुलींची माहिती लग्नापूर्वी स्पष्टपणे दिली होती. त्या म्हणतात, मी त्यांच्या दोन्ही मुलींना भेटले आणि आमचं नातं समजुतीत आहे. त्यांच्या मोठ्या मुलीशी मी सोशल मीडियावर जोडलेली आहे. नेहा यांनी हेही कबूल केलं आहे की त्या सध्या आई बनण्यासाठी सज्ज नाहीयेत, पण त्यांनी आपले एग्स फ्रीज करून ठेवले आहेत. त्या म्हणतात, आई होणं ही मोठी जबाबदारी आहे आणि मी ती पूर्णपणे समजूनच पुढे पाऊल टाकणार आहे. नेहा आणि शार्दूलची लव्ह स्टोरी एका पार्टीपासून सुरू झाली होती. कामानिमित्त दोघांनीही एकमेकांचे मोबाईल नंबर एक्सचेंज केले होते. दोघांचीही पहिल्यांदा ओळख झाली तेव्हा शार्दूल प्राइमस नावाच्या कोवर्किंग कन्सेप्टवर काम करत होता. नेहा आपली ब्रँड अँबॅसेडर व्हावी अशी शार्दूलची इच्छा होती. नेहाने ती ऑफर स्वीकारली आणि ती प्राइम्सची ब्रँड अँबॅसेडर बनली. नेहाला पहिल्या भेटीतच शार्दूल खूप आवडला होता, पण तिनं आपल्या प्रेमाची कबुली दिली नव्हती. शार्दूलने मात्र जास्त उशीर न करता तिसऱ्या भेटीतच नेहाला प्रपोज केलं.
नेहानं शार्दूलसोबत आपल्या पूर्वीच्या ब्रेकअप्सविषयीच्या गोष्टी शेअर केल्या होत्या, तर शार्दूलनेही त्याच्या घटस्फोटाशी संबंधित गोष्टी नेहाला सांगितल्या होत्या. शार्दूलला 2 मुली असल्याची माहितीही नेहाला माहीत होती. असं असूनही दोघांनीही एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. प्रत्यक्ष लग्नापूर्वी दोघं 1 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. लिव्हिंगमध्ये राहत असल्यापासूनच दोघांच्या नात्यावर लोकांनी मात्र खूप टीका केली होती. नेहाला शार्दूलपेक्षा चांगला नवरा मिळू शकला असता, तिने पैशांसाठी शार्दूलशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, असे अनेक आरोप नेहावर करण्यात आले. याबाबत नेहाने आपली प्रतिक्रिया देखील दिली होती. आमचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे आम्ही लग्न करत आहोत. लोकांना जो विचार करायचा आहे तो त्यांनी करावा. नेहाने एका मुलाखतीत सांगितलं की शार्दूलने तिला 3 महिन्यांच्या डेटिंगनंतर प्रपोज केलं. दोघांनीही आपल्या भूतकाळाबद्दल मोकळेपणाने बोलणं केलं. नेहाने तिच्या मागच्या ब्रेकअपबद्दल सांगितलं, तर शार्दूलने त्यांच्या 2 अयशस्वी लग्नांबद्दल आणि त्यांच्या 2 मुली रिया आणि आलिया यांच्याबद्दल खुलासा केला होता. नेहाने शार्दूलच्या या प्रामाणिकपणाचं कौतुक केलं. ती म्हणाली, शार्दूल कमिटमेंटपासून घाबरत नाही आणि मला त्याचं खूप कौतुक वाटतं. लग्नापूर्वी ते 1 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्येही राहिले. त्यांच्या लग्नात मराठी रीतिरिवाजांचा सुंदर संगम दिसून आला. नेहा गुलाबी नऊवारी साडीत आणि शार्दूल ऑफ व्हाईट शेरवानीत खूपच रुबाबदार दिसत होता. नेहा पेंडसेचा जन्म 19 नोव्हेंबर 1984 रोजी मुंबईत झाला. तिचे वडील विजय पेंडसे आणि आई शुभांगी पेंडसे यांनी तिला कलेच्या वातावरणात वाढवलं. नेहाला लहानपणापासूनच अभिनय आणि नृत्याची आवड होती. वयाच्या फक्त 10व्या वर्षी तिने एकता कपूरच्या कॅप्टन हाऊस या मालिकेतून बालकलाकार म्हणून करिअरची सुरुवात केली. 1999 मध्ये तिने प्यार कोई खेल नहीं या हिंदी सिनेमातून पदार्पण केलं आणि त्यानंतर ती मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, मल्याळम अशा विविध भाषांमधल्या सिनेमांमध्ये दिसली. मराठी सिनेमांमध्ये दुसरी गोष्ट, प्रेमासाठी कमिंग सून, बालकडू आणि नटसम्राट यांसारख्या सिनेमांनी तिला खूप प्रसिद्धी मिळवून दिली. विशेष म्हणजे 2021 मध्ये जून या मराठी सिनेमासाठी तिला फिल्मफेअर मराठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला. नेहा सध्या तिच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात खूप आनंदी आहे. 2023 ते 2024 दरम्यान ती May I Come In Madam 2 मध्ये संजना हितेशीच्या भूमिकेत पुन्हा दिसली. ती म्हणते की तिला दर्जेदार प्रोजेक्ट्समध्ये काम करायला आवडतं. OTT प्लॅटफॉर्मवरही ती लवकरच काही नवीन प्रोजेक्ट्स घेऊन येण्याची शक्यता आहे. वैयक्तिक आयुष्यात नेहा आणि शार्दूल एकमेकांसोबत सुंदर क्षण घालवतात. नेहा सोशल मीडियावर तिच्या फिटनेस जर्नी, प्रवास आणि फॅशनबद्दल नेहमी पोस्ट करत असते.
तर मग नेहा पेंडसेबद्दलची ही माहिती तुम्हाला माहीत होती का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.